नमस्कार सगळ्यांना, अ, परत एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण काय करणार आहोत, हां थोडं हे सगळं मॅनेज करू द्या, तोपर्यंत जॉईन होऊ द्या विद्यार्थ्यांना. चला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण का महत्त्वाचे महत्त्वाचे जेवढे होतील तेवढे प्रश्न आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी मिळवून दिले जातात, ज्याचाच फायदा खूप सारे विद्यार्थी घेत असतात. सो आज आपण काय करणार आहोत की ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी स्टाफ नर्स या पदासाठी अर्ज वगैरे केला असेल तर त्यांच्यासाठी आजपासून आपण काय करूयात की जेवढं होईल तेवढं या ठिकाणी महत्त्वाचे महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते टॉपिक वाईज परीक्षा डेट येईपर्यंत सगळी प्रश्न, म्हणजेच प्रश्न म्हणण्यापेक्षा एक लेक्चर्स आपण या ठिकाणी अरेंज करणार आहोत. ओके, सो आवाज वगैरे व्यवस्थित आहे का हे कळून द्या, आणि परत परत सांगतोय. हम्म चला, कमेंट बॉक्समध्ये हाय वगैरे टाकून द्या, म्हणजे कळून जाईल की बाबा ऑनलाईन वगैरे आहात. ओके, हा नमस्कार, चालेल. तर आज आपण काय करणार आहोत की स्पेशली जे ठाणे महानगरपालिकेमध्ये जे बायोसायन्स, ज्याला आपण जैवविज्ञान म्हणतो, तर त्याच्यामध्ये जो सब टॉपिक आहे कुठला, हाडांची रचना, यावर आपण या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये डिस्कस वगैरे करणार आहोत. ओके, सो जेवढं जास्त होईल तेवढं व्यवस्थित पाहून घ्या, जमलं तर नोट्स बनवून घ्या. शेवटी तुम्हाला एम सी क्यूसुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. त्यामुळं तर वेळ न गमावता सुरू करायचं का? माझ्या मते आवाज वगैरे व्यवस्थित आहे का एक वेळा कमेंटमध्ये कळून द्या बरं, आवाज वगैरे व्यवस्थित असेल तर. हां चालेल, एखाद्यानी दोघांनी जरी केलं तरी चालेल. ओके, सो हे नोट्स वगैरे बनवून घ्या वाटल्यास. नेमकं हाडे याबद्दल आपण थोडंफार माहिती पाहणार आहोत. हा डेमो लेक्चर आहे, जर याला प्रतिसाद व्यवस्थित मिळाला तर हे कंटिन्यू ठेवेन. हो, तर आता स्पेशली सरळ जे आहे ते आपण सुरू करूया, जास्त वेळ न गमावता. जेवढे जास्त होतील तेवढे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला मिळतील. शेवटी सगळ्यात महत्त्वाचं नेमकं काय काय आहे ही प्रक्रिया, हाडे नेमके कशी बनतात, त्यानंतर त्याचे प्रकार काय आहेत, त्यांची रचना कशा पद्धतीनं आहे, हे सगळे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. ओके, सो याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जे काही आपली हाडे असतात त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं काम किंवा कार्य जर सांगायला गेलं तर त्यांची जी कार्य वगैरे आहेत ती स्पेशली करून एवढंच लक्षात ठेवा, शरीराला आधार देणं आणि महत्त्वाच्या अवयवांना संरक्षण देणं आणि स्नायूंच्या साहाय्यानं शरीराची हालचाल करणं. ओके, स्नायूच्या सहमतीशिवाय हाडे वगैरे जे आहेत ती हालचाल त्या ठिकाणी करू शकत नाहीत, त्यांचा पाठबळ त्या ठिकाणी आवश्यक असतो. ओके, सो अशा पद्धतीचं हे असतं. आता स्पेशली सांगायला गेलं तर जे काही अस्थिमज्जा, त्याला मराठीमधून म्हणतात स्केल्टन सिस्टीम जे आहे ते इंग्रजी लक्षात ठेवा, हे थोडं नोट डाऊन करून घ्या. आता याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जो काही बोन टिश्यू आहे तो जे काही हे अस्थिमज्जा जो आहे त्याच्यापासून वगैरे पेशीसमूह वगैरे आहे. आता या बोन टिश्यूमध्ये नेमकं काय काय महत्त्वाचे घटक आहेत तर कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम फॉस्फेट आणि त्यानंतर बाकीचे जे क्षार वगैरे असतात, महत्त्वाचे घटकं वगैरे जे असतात त्यांच्यापासून हे बोन त्या ठिकाणी बनलेले असतात. ओके, सो आता बघायला गेलं तर हाडाच्या निर्मितीतील प्रकार वगैरे काय आहेत तर हाडाच्या निर्मितीतील लक्षात ठेवा एक प्रामुख्याने तीन प्रकार आहेत. किती? तीन प्रकार. ओके, सो त्यातला जो पहिला प्रकार आहे ना त्याच्यामध्ये पहिला प्रकार हा मेम्ब्रेनस बोन्स. ओके, हा सर्वात छोटा हाड, त्यानंतर सर्वात चपटी हाडे वगैरे असतात जे की कुठल्या फायब्रस टिश्यूपासून बनलेली असतात. लक्षात ठेवा, हा तुमचा इथं एक एम सी क्यू त्या ठिकाणी निर्माण होतो की फायब्रस टिश्यूपासून निर्माण होणारी हाडे कुठली, तर मेब्रस बोन ही जो आहे तो सर्वात छोटा हाड किंवा एक चपट्या आकाराची वगैरे ती हाडे जी आहेत ती असतात. ओके, सो हे थोडं लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या जमलं तर. हा, हे सगळे नोट्स जे आहेत ते बनवायला बराच वेळ लागतोय, सो जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर लिहून घ्या जमलं तर. हां, ओके, आणि मध्ये मध्ये मी तुम्हाला प्रश्नसुद्धा विचारत जाईन, त्यामुळं जेवढं जास्त होईल तेवढं जे आहे ते अटेन्शन देऊन लेक्चर करा. त्यानंतर पुढचा प्रकार जर बघायला गेलं तर याच्यामध्ये पाहून घ्या की कार्टिलेजिनस बोन्स. आता बघा, कार्टिलेज टिश्यूपासून लांब हाडांचे भाग तयार होतात आणि त्यानंतर कॅल्शियमच्या साहाय्यानं त्याचं हाडांमध्ये रूपांतर होतं. लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं कार्टिलेज टिश्यूपासून या ठिकाणी लांब हाडे बनतात. ओके, हाडांचे भाग तयार होतात आणि त्याच्यामध्ये कॅल्शियम जो आहे तो त्याच्यामध्ये ॲड होऊन नंतर काय होतं, हाडांमध्ये त्याचं रूपांतर त्या ठिकाणी केलं जातं. हे अशा पद्धतीनं आहे. ओके, सो आलं लक्षात. हां, त्यानंतर जर बघायला गेलं तर याच्यामध्ये जो थर्ड प्रकार आहे किंवा तिसऱ्या क्रमांकाचा जो प्रकार आहे तो ससेमाइट बोन्स, ज्याच्यामध्ये टेंडन्सपासून किंवा स्नायूबंधन जे असतात ना तर त्याच्यापासून हा तयार होणारा काय आहे हे उदाहरण आहे, ज्याला आपण पटेला पटेला तुम्हाला मी प्रोव्हाइड करून देईन आकृती वगैरे, सो काळजी नका करू. हो, ओके. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, सगळा भाग इथं कव्हर करणं अशक्य आहे, त्यामुळे आमच्या टीमनं काय केलं आहे, एम सी क्यूसुद्धा बनवलेले आहेत. सो ज्यांनी ज्यांनी पाहिले नसतील पाहून घ्या. हे सगळं याच्यामध्ये जे आहेत ते तुम्ही बी एस सी नर्सिंग असाल, ए एन एमचे स्टुडंट असाल, जी एन एमचे स्टुडंट असाल, दोघांसाठी वेगवेगळं बनवलेलं आहे. ज्याच्यामध्ये बघायला गेलं तर जे काही तुमचं topic wise M C Q बनवलेले आहेत, हा पार्ट फर्स्ट आहे. जवळपास सातशे पानांची पी डी एफ आहे, अजून त्याच्यामध्ये अपडेट होत आहेत. हे झालं इंग्लिशसाठी. त्यानंतर मराठीचे सुद्धा आम्ही ॲड करून दिलेले आहेत. ओके, सो जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर ते माझ्याकडून मिळवून घ्या. नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, ओके, किंवा खाली आहे. जे आता बघा याच्यामध्ये उदाहरण वगैरे दिले, हे गुडघ्याच्या सांध्याचं संरक्षण करण्याचं काम जे आहे ते ससेमाइट बोन्स हे त्या ठिकाणी करत असतात. ओके, यावर तुम्हाला पुढे एम सी क्यू आहेत, काळजी नका करू. एक नॉर्मल बेसिक कॉन्सेप्ट सांगतोय की हाडाच्या निर्मितीतील प्रकार तीन प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये पहिला प्रकार हा झाला, ओके, दुसरा प्रकार हा कार्टिलेजिनस टिश्यूपासून आणि थर्ड प्रकार ससेमाइड बोन्सपासून. हे तीन लक्षात ठेवा, बाकी काही लक्ष ठेवायची आवश्यकता नाहीये. त्यानंतर हाडाच्या आकारानुसार, आता बघा हाडाची जी काही आकार असतात ना त्यावर आधारित सुद्धा या ठिकाणी बोनचे प्रकार त्या ठिकाणी पडतात. ओके, एक नॉर्मल कॉन्सेप्ट आहे. तर ज्याच्यामध्ये सर्वात छोटी किंवा आखूड हाडे, ज्याला आपण शॉर्ट बोन्स म्हणतो, तर ही जी शॉर्ट बोन्स आहेत किंवा ही सगळ्यात छोटी छोटी जी काही हाडे असतात ती कशापासून बनतात, तर ती कॅन्सलस बोन टिश्यू हे जे आहेत ना त्याच्यापासून हे जे आहे ते हाडे त्या ठिकाणी बनलेली असतात. ओके, आणि ही जी आहे ती एकदम हलकी असतात परंतु अतिशय मजबूत असतात. ओके, हां हा नोट्स वगैरे तेच सांगतोय ना, तुम्ही स्पेशली करून जे आहे ते त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट वगैरे करून घ्या, नंबर वगैरे खाली दिलेला आहे. ओके, हां आता कुठं आले आपण या याच्यामध्ये आखूड हाडांकडे. आता बघा, हे बघा तुमच्या मनगटामध्ये जो काही मनगटातला एक छोटासा हाड वगैरे मनगट हम्म जो असतो ना, याच्यामध्ये मनगट जे तुमचं इकडे तिकडे हालचाल वगैरे करतो, मनगटामध्ये एक छोटासा हाड वगैरे असतो, तर त्याच्यामध्ये हा कॅन्सलस बोन टिश्यूपासून बनलेला हा हाड वगैरे असतो. त्यानंतर लॉंग हेड म्हटलंय, लॉंग हाड आहे ना, सॉरी, तर याच्यामध्ये जो काही लांब हाडे असतात ना त्याच्यामध्ये जसं की स्पेशली करून जो तुमचा पायाचा आणि हाताचा जी काही लांब हाडे असतात, म्हणजे हा तुमचा मनगटाचा भाग इथून आणि इथपर्यंत, हा कोपरपर्यंत हा मोठा लांब हाड झाला. परत त्यानंतर तुमची जी मांडी असते ना, मांडीपासून तो मांडीचा जो काही फिमर नावाचा हाड आहे तर ते लांब हाडामध्ये मोडतात. ओके, तर हे जे लांब हाड आहे ते स्पेशली कसून कॉम्पॅक्ट बोन टिश्यूपासून बनलेली असतात. ओके, सहसा तर सर्वप्रथम आपण पेशीवर लेक्चर घेणार होतो, बट पेशीवर तुमची बरीच तयारी झालेली होती वाटते. हा, एखाद्यांना विचारलं सुद्धा होतं मगाशी जेव्हा लाईव्ह घेतलं होतं डेमो क्लासमध्ये, तर त्यांनी बोन्सपासून सुरू करा म्हटलं होतं. That's why बोन्सपासून सुरू केलेत. हां, चलो, काय दिलं की कॅन्सलस सॉरी कॉम्पॅक्ट बोन टिश्यूपासून ही जी आहे ती लांब हाडे बनलेली असतात. आता बघा, या लांब हाडांमध्ये नेमकं काय काय असतं, तर या लांब हाडांमध्ये स्पेशली करून लक्षात ठेवा की जो तुमच्या आर बी सीची निर्मिती म्हणतो ना आपण, रेड ब्लड सेल्स वगैरे, तर याच लांब हाडामध्ये जो काही बोन मॅरो असतो त्या बोन मॅरोमध्ये याच आर बी सीची निर्मिती त्या ठिकाणी होत असते. ओके, हे काही महत्त्वाचे पॉईंट आउट आहेत, सो नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर परत बघायला गेलं तर चपटी हाडे हे आत्ताच आपण पाहिले की हे जी हाडे आहेत ती कॉम्पॅक्ट आणि कॅन्सलस या दोन्ही बोन या बोन टिश्यूपासून त्या ठिकाणी बनलेली असतात. त्यानंतर शेवटचा प्रकार अनियमित हाडे, जी याच्यामध्ये ही सुद्धा हे दोन लक्षात ठेवा, हे दोन टिश्यूपासूनच एक महत्त्वाची ही हाडे वगैरे बनत असतात. कॅन्सलस बोन आणि कॉम्पॅक्ट बोन टिश्यू जे असतात ना, या दोघांपासून जास्त करून आपल्या शरीरातली सर्व हाडे सहसा या ठिकाणी निर्माण होतात किंवा निर्मिती त्यांची या ठिकाणी होत असते. ओके, हा झाला. आता याच्यामध्ये अनियमित हाडे वगैरे जर बघायला गेलं तर जो काही तुमच्या पाठीचे मणके वगैरे असतात हे याच्यामध्ये मोडतात बरं, पाठीचा मणका. ओके, हे नोट डाऊन करून घ्या, पाठीचा मणका. ओके, पाठीचा मणका हे इरेग्युलर हाडमध्ये किंवा इरेग्युलर बोन्स वगैरे जे असतात त्यांचा शेप वगैरे व्यवस्थित नसतो. त्यानंतर परत चेहरा, परत तुमची जी काही कवटी असते ना, हां, ती सगळी या बोन्सपासून, या बोन टिश्यूपासून बनलेली असते. त्यानंतर आता हाडाची रचना, नेमकं हाडामध्ये काय काय असतं, तर हाडांमध्ये जर बघायला गेलं तर हाडांमध्ये एक रासायनिक घटक असतात, ज्याच्यामध्ये बघायला गेलं तर हाडांमध्ये पन्नास टक्के पाणी असतं, लक्षात ठेवा, आणि त्यानंतर पन्नास टक्के घनपदार्थ. आता या पन्नास टक्के घनपदार्थामध्ये नेमकं काय काय असतं, तर लक्षात ठेवा या घनपदार्थापैकी सदुसष्ट टक्के खनिज द्रव्य असतात, मिनरल वगैरे, आणि त्या सदुसष्ट टक्केमध्ये सत्त्याण्णव टक्के हे कॅल्शियमचं प्रमाण असतं. लक्षात ठेवा, हाडांमध्ये एकूण कॅल्शियमचं प्रमाण वगैरे किती असतं जर म्हटलं तर एक सत्त्याण्णव पर्सेंट ठेवा, लक्षात ठेवा. हे खनिज द्रव्यापैकी म्हटलं तर फक्त हाडांमध्ये पाणी आणि घनपदार्थ हे पन्नास पन्नास अशा पद्धतीनं असतं. ओके, बाकी जे आहे ते पेशीजन्य पदार्थापासून ते बनलेलं वगैरे असतं. त्यानंतर परत आता याच्यामध्ये सांगायला गेलं तर ही हाडांची रचना, ज्याच्यामध्ये नेमकं आपण त्याला म्हणू शकतो किंवा हा जो पार्ट आहे तो सोडून द्या.
हो, याच्यामध्ये हे सांगितलंय परत. आता बघा बोन मॅरो, बोन मॅरोबद्दल आता मी तुम्हाला सांगितलं होतं की बोन मॅरो जे आहे ते तुमच्या कुठं मांडीच्या परत तुमच्या हाताच्या हाडांमध्ये असतं. ओके, सो आता स्पेशली नेमकं या बोन मॅरोचे दोन प्रकार आहेत. बोन मॅरोचे दोन प्रकार. आता ते कुठली कुठली, तर रेड बोन मॅरो एक आहे आणि येल्लो बोन मॅरो एक आहे. बऱ्याच जणांना डाऊट असतो की बोन मॅरो म्हणजे फक्त एकच. बोन मॅरोचे दोन प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये जो रेड बोन मॅरो असतो याच्यामध्ये आर बी सीची निर्मिती केली जाते, जे तुमची प्लेटलेट्स वगैरे असतात त्यांची. आणि जो येल्लो बोन मॅरो असतो ना याच्यामध्ये स्पेशली करून ज्या तुमच्या डब्ल्यू बी सी असतात ना, मानवी रक्तांच्या पांढऱ्या रक्तपेशींचा समूह किंवा प्रमुख जो आहे तो या येल्लो बोन मॅरोमध्ये त्या ठिकाणी बनत असतं. आलं लक्षात? ओके, सो अशा पद्धतीने हे नोट डाऊन करून घ्या. आता बघा याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन ॲड करा जमलं तर. इथं एक साधी आकृती काढतो. ह एक पद्धतीचा जो काही हाड आहे तो पाहून घ्या. हा ॲज it is तर येणार नाही, बट असू द्या. जो काही तुमचा आपण त्याला म्हणू शकतो मांडीचा हाड वगैरे. हो, तर बघा आता बघा याच्यामध्ये काय असतं की स्पेशली करून जो तुमचा हाड वगैरे असतो तो अशा पद्धतीनं अशाच पद्धतीनं ॲज it is हा वाला हाड लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये नेमकं काय काय असतं बघा, हा जो काही पार्ट असतो ना हा वरचा ओबडमानाचा किंवा वर निघालेला, तर याला म्हणतात epiphysis. Okay, so note down करून घ्या पिफायसिस. कधी कधी तुम्हाला परीक्षेमध्ये आकृतीवर सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. ओके, हा त्यानंतर परत बघायला गेलं तर जे काही हा इथं वाकलेला किंवा हा दो जो काही झुकलेला भाग आहे याला स्पेशली करून मेटाफायसिस म्हणतात. ओके, मेटाफायसिस हे काही बोन. आता याच्यामध्ये बघायला गेलं तर जो काही आपण त्याला काय म्हणू शकतो की याच्या आतमध्ये आतमध्ये हा पहिला आवरण वगैरे जो काही असतो तो कॅन्सलेस बोन टिश्यूपासून बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये याच्या हाडाच्या आतमध्ये जे काही पेशीद्रव्य वगैरे जाळीदार वगैरे पदार्थ किंवा जाळीदार रचना वगैरे असते आणि याच्यामध्ये जो काही असतो तो म्हणजे बोन मॅरो. लक्षात ठेवा. ओके, बोन मॅरोचं ठिकाण वगैरे हे तुम्ही लक्षात ठेवलं तरी चालेल. ओके, हां, तर अशा पद्धतीची रचना वगैरे ती हाडाची त्या ठिकाणी असते. आता बघा याच्यामध्ये स्पेशली करायला सांगायला गेलं तर जी काही हाडे असतात ना, एक स्पेशली करून या हाडांचा जो काही बाहेरचा आवरण असतो त्याला आपण पेरिऑस्टियम या नावानं ओळखतो. बाहेरचं आवरण लक्षात ठेवा, हे जे आहे ते हाडांच्या बाहेरचं आवरण असतं, जे की हाडांना चिटकलेलं वगैरे आणि रक्तवाहिन्या वगैरे मुबलक वगैरे असतात. बाकी एंडोस्टियम वगैरे जे आहे ते चपट्या तसेच अक्कूड हाडांच्या आतील बाजूचं आवरण वगैरे असतात. आतील बाजूचं आवरण लक्षात ठेवा, हे बाहेरचं म्हणजेच पेरिओस्टियम बाहेरचं आवरण, आणि जो आतमधला असतं त्यालाच म्हणतात काय, एंडोस्टियम. ओके, हे दोन लक्षात ठेवा, हे हाडाचं बाहेरचं आणि आतलं भागांची नावं वगैरे आहेत. त्यानंतर परत आता जेव्हा जेव्हा गर्भावस्था वगैरे असते तर त्या मुलांमध्ये जो काही बालक वगैरे असतं तर त्याचं स्पेशली करून त्याच्या शरीरात किंवा जी काही हाडे असतात त्याची निर्मिती कशा पद्धतीने होते हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर स्पेशली करून गर्भाशयाच्या साधारणतः आठव्या आठवड्यापर्यंत सर्व अवयवाबरोबरच हाडे देखील तयार होतात. म्हणजेच स्टार्टिंगचं जो काही आठवा आठवड्यात जेव्हा प्रवेश करतात किंवा ज्या ठिकाणी आठवा आठवडा सुरू होतो तेव्हापर्यंत जे आहे ते हाडे देखील त्या ठिकाणी तयार होत असतात, एवढं लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये बघायला गेलं तर सगळ्यात पहिलं हे जे काही चपटी हाडे असतात तर त्यांची निर्मिती सर्वात अगोदर होते, ज्याच्यामध्ये स्पेशली करून हे फायब्रस टिश्यूचा अनेक समूह एकत्र येऊन कॉम्पॅक्ट फायबर्स त्या ठिकाणी तयार होतात. लक्षात ठेवा, हे फायबर्स टिश्यू याच्यानंतर कॉम्पॅक्ट फायबर्स तयार होतात. ओके, त्याच्यानंतर हाडे वगैरे. त्यानंतर पटल निर्मिती. आता याच्यानंतर हे बघा, पटल निर्मिती जी काही हाडांचं असतं तर याच जे काही निर्माण होतात कॉम्पॅक्ट फायबर्स त्याच टिश्यूंना रक्तपुरवठा मुबलक असल्याने सर्वप्रथम या हाडांची जे आहे ते पटलं तयार होतात, मेब्रेन. ओके, कधीही लक्षात ठेवा अशा पद्धतीनं सर्वात अगोदर काय बनतात, फायब्रस टिश्यू. टिश्यू एकत्र येऊन कॉम्पॅक्ट फायबर्स बनतात. फायबर्स वगैरे यांना जे रक्तपुरवठा जास्त प्रमाणात मिळतो त्यामुळं ते काय करतात, पटल वगैरे किंवा मेब्रेन वगैरे तयार होतात आणि त्याच्यानंतर वगैरे जे आहे ते बोन सेल्स वगैरे तयार होतात पटलांच्या मध्यभागापासून सुरू होऊन तसेच ते हे अशा पद्धतीनं तयार होतात. ओके, हे अशा पद्धतीनं झालं. आता बाकी याच्यामध्ये काही नाही, याच्यामध्ये सोडून द्या क्वालिफिकेशन. परत लांब हाडांची निर्मिती. आता जे काही तुमच्या शरीरामध्ये लांब हाडे वगैरे असतात, लांब हाडे गर्भाशयाचं सांगतोय, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं कार्टिलेज टिश्यू हे याच्यापासून लांब हाडे तयार होताना जे आहे ते पारदर्शी मेब्रेन तयार होते, यालाच कार्टिलेज टिश्यू म्हणतात. म्हणजेच काय, जे काही मेब्रेन असतं ना, जे आपण आत्ताच वाचले पटल, जे पटल असतं ना त्यालाच कार्टिलेज टिश्यू म्हणतात. आणि याच कार्टिलेज टिश्यूच्या नंतर उभ्या कांड्या तयार होतात. म्हणजे जो काही पेशी वगैरे जे कार्टिलेज टिश्यू असतात ना त्याच्या उभ्या कांड्या तयार होतात आणि याच्याच आवरणास पेरिकॉन्ड्रियम वगैरे म्हणतात. लक्षात ठेवा, हे जे काही कांड्या असतात ना याच्या आवरणाच्या वरचा जो काही भाग वगैरे असतो स्पेशली जो, तर त्याला काय पेरिकॉन्ड्रियम या नावानं ओळखतात. हे थोडं हायलाईट करून घ्या, लिहून घ्या जमलं तर. कार्टिलेज टिश्यूच्या वरच्या आवरणाला किंवा स्टेमच्या आवरणाला वगैरे कॅल्शियम ते ऑब्झॉर्ब करण्याचं काम करतात, म्हणजे ते शोषून घेतात कॅल्शियम. त्यानंतर जे आहे ते स्पेशली करून स्टेमच्या मध्यभागापासून बोन टिश्यू तयार होऊ लागतो, म्हणजेच हे कॅल्शियम शोषून शोषून ते हाड त्या ठिकाणी मोठं होण्याचं काम करतं. ओके, हे अशा पद्धतीनं आहेत. आता याच्यामध्ये बघायला गेलं हाडांची कार्य वगैरे हे जमलं तर लिहून घ्या अथवा असू द्या, याची एखादी पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्रामवर वगैरे टाकून देईन. टेलिग्रामची लिंकसुद्धा खाली दिलेली आहे. ओके, हो. परत आता याच्यामध्ये बघा मानवी हाडांचा सांगडा, याच्यामध्ये स्पेशली करून नेमकं काय काय येतं. मानवी हाडामध्ये एकूण हाडे जी असतात ती दोनशे सहा हाडांनी हा सापळा सर्वसाधारणपणे बनलेला असतो. परत एक संघाच्या हाडाचं विभाजन जर केलं असतं तर याच्यामध्ये दोनशे तेरा हाडे वगैरे आढळून येतात, म्हणजे त्यांची संख्या जी आहे ती वाढते. ओके, परत जे काही छोटे छोटे सेसमाइड हाडे, सेसमाइड बोन, वर्मियम हाडे यांचा जर समावेश केलं तर त्याच्यामध्ये दोनशे तीसपर्यंत जातात. परंतु लक्षात ठेवा, परीक्षेत जेव्हा जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की मानवी हाडे किती असतात वगैरे, तर डब्ल्यू एचच्या W H O world health ऑर्गनायझेशनच्या रिसर्चनुसार दोनशे सहा जे आहे तो हा जो आकडा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. ओके, सो एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर सांगड्यांचं ढोबळमानाने विभाग वगैरे सांगायला गेलं तर मानवी हाडांचा जो काही दोन विभाग आहेत त्याच्यामध्ये ॲक्झियल स्केल्टन आणि त्याच्यासोबत अपेंडिक्युलर स्केल्टन. आता या ॲक्झियल स्केल्टनमध्ये काय काय येतं तर तुमचा जो काही कवटी, चेहरा, मान, पाठीचा कणा आणि छातींच्या हाडांचा समावेश होतो. याच्यामध्ये जे आहे ते या सर्व जे काही आपले भाग आहेत त्यांचा समावेश होतो, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर परत बघायला गेलं तर या जो काही विभागामध्ये ॲक्झियल स्केल्टनमध्ये एकूण ऐंशी हाडांची गणना होते. म्हणजे या सर्व विभागामध्ये कवटी म्हणा, चेहरा म्हणा, मान, पाठीचा कणा, छातीच्या हाडांचा या सर्वांची मिळून एकूण ऐंशी हाडे या भागामध्ये मोडतात. ओके, बाकीची जी काही उरतात ती सर्व या अपेंडिक्युलर स्केल्टन विभागामध्ये या ठिकाणी मोडतात. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. आता याच्यामध्ये बघायला गेलं तर याच्यामध्ये जो काही हाडांचा हा अधो ऊर्ध्व दिशेमध्ये असलेल्या हातापायांच्या हाडांपासून बनलेला असतो. म्हणजेच या सांगड्यामध्ये जे काही वरच्या शाखेतील चौसष्ट आणि खालच्या शाखेतील पासष्ट हाडांचा त्या ठिकाणी समावेश होतो. हे अशा पद्धतीनं हां जे काही अप्पर लिप्स असतात ना ते वरची शाखा आणि याच्या यात खांद्यापासून ते नखापर्यंत उजव्या व डाव्या हातांच्या एकूण चौसष्ट हातांचा हाडांचा समावेश होतो. चौसष्ट म्हणजे ॲज it is एक येतील <clears throat> बत्तीस बत्तीस हाडे वगैरे. हां, त्यानंतर जे लोअर लिप्स म्हणजे जसं की कमरपासून खाली, ओके, कमरपासून खाली म्हणजेच जो तुमचा पायाचा वगैरे भाग म्हणू शकता, दोन्ही पायांच्या बासष्ट हजार म्हणजेच जे काही तुमचे पायातील हाडे आणि हातातली हाडे हे सर्व कशामध्ये येतात, या अपेंडिक्युलर स्केल्टनमध्ये त्या ठिकाणी ते विभागले गेलेले आहेत. हे अशा पद्धतीनं हाडे या ठिकाणी असतात, या पद्धतीने त्यांची निर्मिती होत असते. त्यानंतर यांचं विभाजन अशा पद्धतीनं आहे. बाकी जे जे आता तुम्हाला सांगितलंय ज्याच्यामध्ये कवटी झालं, चेहरा झालं, मान, पाठीचा कणा, छातींचे जे काही बरगड्या वगैरे आहेत त्या सर्व विभागावर पुढचं लेक्चर असेल. सो हे फक्त डेमो क्लास होतं ज्यामध्ये पाहायचं होतं की कशा पद्धतीने तुम्ही रिस्पॉन्स देतात, परत याची तुम्हाला गरज आहे किंवा नाही, हे जसं आम्हाला कळतं त्या पद्धतीने ते तुम्हाला आम्ही तुम्हाला जे आहे ते मिळवून देऊ. आता याच्यामध्ये जो काही भाग आहे तो मानवी मस्तक, ज्याला आपण कवटी म्हणतो, ज्याला आपण क्रेनियम या नावानं सुद्धा ओळखतो, लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये चेहऱ्याचे हाडे वगैरे मिळून बनलेली असतात. ओके, कवटीचं मगाशी एक डायग्राम वगैरे टाकलेलं होतं, पाहून घ्या, चॅनलवरती अपलोड केलेलं आहे त्यांच्या. म्हणजे अशा पद्धतीनं सांगायला गेलो तर या स्पेशली करून मानवी मस्तकामध्ये एकूण बावीस हाडांचा समावेश त्या ठिकाणी होतो. आता याचं संरक्षण वगैरे करण्याचं काम हे असतात. आता याच्यामध्ये बघा जे काही कवटीमध्ये हाडे बनलेली असतात ती फ्लॅट बोन्स असतात, फ्लॅट बोन्सपासून बनलेली असतात. ओके, परत या कवटीचे परत पोकळीचे दोन भाग पडतात, त्याच्यामध्ये एक वॉल्ट आहे, ज्याच्यामध्ये एक बेस आहे. ओके, आता या वॉल्टमध्ये नेमकं काय, वरच्या बाजूचा गोलाकार भागास वॉल्ट म्हणतात. जो काही तुमची या पद्धती कवटी वगैरे आहे ना, तर वगैरे नोट डाऊन करून घ्या, हे जमलं तर परीक्षेला बऱ्याचदा विचारलंय. हा दोन, त्यानंतर टेम्पोरल बोन्स दोन आहेत, त्यानंतर ऑक्सिपिटल बोन्स हा परत एक झाला आणि स्पिनाइट बोन वगैरे हे अशा पद्धतीनं आहेत. ओके, एथेमाइड बोन, एथेमाइड बोनवर सुद्धा बऱ्याचदा प्रश्न आला. हे अशा पद्धतीने एथेमाइड बोन एक म्हणजे अशा पद्धतीने दिलेलं आहे, पाहून घ्या जमी सगळं. याच्यामध्ये टाळूचे प्रकार सुद्धा आहेत बरं, ज्याच्यामध्ये ॲटेरियर फॉन्टेल ज्याला आपण ब्रेमा म्हणतात, त्यानंतर पोस्टेरियर फॉन्टेल, परत टेम्पो टेम्पोरल फॉन्टेल वगैरे हे अशा पद्धतीनं आहे. किती असतील, किती असतील?
तेच काहीतरी प्रॉब्लेम. चला, आलं नेटवर्क. हाडांच्या ऊतीमध्ये खनिज द्रव्याचं प्रमाण साधारणतः किती असतं? चला कमेंट करून द्या फास्टमध्ये. माझ्या मते आता व्यवस्थित आहे आवाज. ओके, उत्तर कमेंट करा. चला, आवाज आहे का? तर याच्यामध्ये जर बघायला गेलं तर स्पेशली किती काय म्हटले?